ही बघा की कसलं दिसते, मला तर खरंच अंगावर अक्षरशः काटा येतोय. जय शिवराय, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावा चॅनलवरती, ज्या चॅनल नाव आहे व्ही I P leader. आणि आम्ही कुठं निघाली तुम्हाला पुढे जरा सांगतो, जरा बोलतो जरा तुमच्यावर काय विषय ते तुम्हाला स्पष्टीकरणमध्ये सांगतो काय विषय. आज तारीख आहे चार, चारची म्हणजे रात्र पावणे अकरा वाजले, आता दहा पाच तारीख उद्यापासून चालू होईल दोन एक तासानंतर. आणि आम्ही निघालो रायगडसाठी, ते पण का शिवराज्याभिषेक आहे त्यासाठी. आणि आम्ही स्वयंसेवक म्हणून आम्हाला आमचे भाग्य समजा की आम्ही निघालो आमचं. आणि तिथं रायगडवरती आम्हाला झोपाय पण मिळणार आहे. झोपाय म्हणजे तिथं स्वयंसेवक म्हणजे आता कुठं खाली वर तिथं करू करायचं नसतं. संघटना म्हणजे छत्रपती शाहू महाराजांची जी संघटना आहे ना त्यातून आम्ही जाणार आहे. माझे काही चार मित्र आहेत, ती तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवतो, माझ्या आजूबाजूलाच आहेत, पण मी आता ती दाखवू शकत नाहीत कारण ती पारुशी आहे ती, त्यात काही विषय नाही, मी दाखवणार त्यांना. आणि जसं जसं पुढं होईल तसं मला घाम येते आणि काय विषय नाही, पुढं पुढं जरा जरा समजून घ्या. जसा ब्लॉग बिग जरा मी करणार आहे कडकमध्ये, तुम्ही फक्त या व्हिडिओला आपल्या ब्लॉगला सपोर्ट करा. नक्कीच मी नवीन नवीन ब्लॉग करत राहील आणि या ब्लॉगचं मी दोन पार्ट बनवणार काय पण करून, आणि बघूया काय विषय मी सांगेन निघताना तुम्हाला मी सांगतो काय विषय आहे ते. टेक तिसरा आणि ह्याच्या मागचं दोन टेक खराब झाले. तुम्हाला मी मागच्या क्लिपमध्ये सांगितलं की आम्ही तीन चार जण आहेत आणि ती बरोबर आता बारा वाजता आले. त्यांनी जी बस येणार होती कोल्हापूरवरून ती काशीगाव सोडून पुढे आल्या, म्हणजे वॉटरच्या आसपास आले असेल. आणि म्हणून आम्ही इथून आता घरातून निघतोय आणि तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो काय विषय, किती जण आहे, कुठली बस आहे. आणि ह्याच्यात एक शॉर्ट पण बनवतो आणि तुम्हाला ते मित्र दाखवतो कोण कोण आहे ती. आणि ह्या ब्लॉगची जरा क्लॅरिटी कशी ते मला सांगा. ह्यो बहुतेक एका वर्षापूर्वी पण असा येत होता, कारण दुसऱ्याचा फोन होता. आत्ता आहे तो पण मित्राचाच आहे, तो पण मित्राचा होता. त्यातली दोन एक चेअर तुमच्या ओळखीचे असतील, एक नवीन आपल्यावर बंदा जोडलेला आहे, तुम्ही बघू शकता कोण कोण आहे, त्यांची ओळख करून मी नक्कीच घेईन. दाखवतो दोन मिनिटं. हे बघा, हा अथर्व, हा संकेत तुम्ही बघितला आजच्याला, आणि हा नवीन चेहरा बघू शकता, ह्याचा लाईफ पण आहे लाजती, पण आपल्या ब्लॉगमध्ये तो परत होऊ शकतो नीट. म्हणजे मी आता मला तर लाज वाटायचं ब्लॉग करताना, मी जरा काय बी उद्या आता ठरवले इकडे तिकडे न बघता कॅमेऱ्याकडेच बघायचं जरा, आणि काय कॉन्फिडन्स आलेला आहे तेवढा कॅमेऱ्याच्या पुढे बोलायला. की माझ्या मागं तुमच्या कॅमेऱ्याच्या पाठीमागाची हसती ती, पण मी ही बघा हसती थोडी थोडी, पण आता बघू तिथे बसले पण दाखवतो. आणि ती काय विषय काय विषय ती येते पहिल्या क्लिपमध्ये ती जास्त आहे, मी ती क्लिप बघितली, पण माफ करा माफ करा, काय विषय नाही, बघा फक्त. हॉस्पिटलमध्ये पोहोचलोय आणि गाड्या आल्या, आम्ही आणखी तिथनं जरा धावत आलो, कारण म्हटलं उशीर नको आपल्यामुळं, त्यामुळे आता गाड्या आल्या तुम्हाला दाखवतो आणि बसतो आणि डायरेक्ट गाडीमध्येच गेलो दाखवतो काय विषय. जरा काळा येत असेल ब्लॉग, पण समजून घ्या जरा. तर आलेले तुम्ही बघू शकता, मला तर दिसलेले हीच गाडी अशी वाटते मला.
गाडी तर बसली, दाखवतो तुम्हाला आता पुढे पुढे. बघा गाडी अशी आहे आणि आपण आता कराड सोडायला लागलो. संकेत माझी ब्लॉगची प्रमोशन करते म्हणजे चॅनलची, बघा बघायला लागले ती दाखवतो. ती म्हणते आता मला दाखवू नका, जरा फ्रेश नाही. फ्रेश झाल्यानंतर त्यांना पण दाखवतो कोण कोण आहे ती ग्रुपमध्ये सगळ्या दाखवतो काय विषय नाही. मी फक्त शेवटून बघत राहा. पहिला स्टॉप आमचा झालेला आहे, वॉशरूमसाठी थांबलो होतो आणि ते दाखवतो काय विषय आहे ते पुढे पुढे. दुसरा स्टॉप घेतलाय ती पण महाबळेश्वरमध्ये. आता थंडी तर लागायला सुरुवात झाल्या आणि झोपलो तुम्ही डायरेक्ट खाली. तुम्ही मित्र म्हणला मी तुमचा तुझा व्हिडिओ काढलाय, असं खाली झोपलो होतो ना, असं काय तर आलं मधी उचलून आदळायचं उचलून आदळायचं असा विषय आहे. किती वाजतेला काय माहित नाही, किती वाजते त्याला एक पाच सहा तास लागते वाटतं पोचायला. बघू मी तुम्हाला अपडेट देईनच पुढची, फक्त बघत राहा, जरा झोपत आहे समजून घ्या. आम्ही सात वाजेस्तोवर काय झोप तर काय लागणार नाही. बीजामा खेळतो आणि चहा वगैरे पेलाय मस्त, येऊ चहा पितो की बघा ठसकते, याला थंडी वाजायला लागल्या. तर काय करू बघतो जरा खेळतो बीजामा दीड दोन तास परत झोपतो. सकाळच्या पाच वाजले आणि इथं लागल्या रे, जरा समजून घ्या. मॅगी खायला लागली, दुसरा I think ते आधी चहा, आता मॅगी बिस्किट रतीब चालू आहे नुसता. पोटाला काय कमी पडून दिना आम्ही, फक्त कधी पोचतो याचाच उशीर आहे. ड्रायव्हरला झोप आल्या म्हणून झोपलाय, दुःख बिख काय झालेलं नाही. बघू आता पुढं काय विषय आहे. आता कस्टम मध्ये बीजेमायचा कस्टम खेळा. संकेत मी संकेत मला सारखा चॅलेंज देत होता, दोन वेळा मारला दोन वेळा, त्यामुळे काय विषय नाही. भावाच पण जरा गेम प्ले सुधरेल, काय विषय नाही. काय तुझं या मत काय, दोन शिवाय दिल ते मला असं वाटतंय, कारण इथं शेजारी कोण नाही, आपला ब्लॉग खराब करू शकतो तो दोन शिवाय देऊन, त्यापेक्षा इथंच बंद करूया.
तुम्ही व्ह्यू बघितला असेल कसा होता कडक एकदम. आत्ता पण बघू शकता, काही विषय नाही एकदम. आता झाडे आले त्यामुळे दिसत नाही, पण व्ह्यू क्लास होता. शिव सकाळ आणखीन बरोबर सकाळच्या साडेसहा वाजले, सात वाजले तशा सव्वा सहा वाजले असतील.
भावांनो, व्ह्यूच्या नादात झोपून देणं झालंय.
काय पण असं काय मला काय याच्यापासून अडवलं होतं का? फक्त फोन ह्याचा आहे म्हणून जरा उठ की बाबा फोन दे, एवढं काय विषय नाही. तर मग सांगतो
अख्ख्या बसला जागा ठेवलंय भावानं.
आता एका मिनिटात काम पच्चीस झालं. चप्पल गाडी हा सांगतो परत काय विषय आहे तो पुढं बघा.
काय विषय?
आता काय आम्ही पोहत होतो, म्हणलं एकदम लक्षात आलं आपल्यापाशी आयफोन आहे. तुम्हाला पाण्यात जाऊन मी दाखवतो. व्हिडिओ आला तर ठीक, नाहीतर बघा तुम्ही जरा करा. पाण्यात फोन बुडवला. आता बघितलं असेल की मी फोन पाण्यात मुचकाळला, तरी बरं फोन वॉटरप्रूफ होता. काय नाही भाऊ म्हणला बुडव, काय विषय नाही. आता त्या दुसऱ्यानं पडलं पडलं आहे का जरा दोन मिनिटं बाहेर असतो आणि फोटो वगैरे काढलं, सगळं काढलं. बघा ते दुसरा आहे ना, त्यानं काय फोन दिला नाही, त्यानं दिला की बघा दे टाकून, काय विषय नाही.
वर आता डांब आहे बघ.
हा तो डाम दिसतो का तिथं रोपवे, मला पण माहित नव्हता या दादाला नाही दादा. हा इकडे बघायचं, ब्लॉग पण घ्यायचं, इकडे बघायचं. आता नाश्ता करायला थांबताना जरा दाखवतो आणि नवीन ब्लॉग लगेच लगेच येण्यानंतर येतोय. आणि हा दोन दिवसात लगेच टाकणार, नाहीतर आजच एडिटिंगला घेतो. गेल्या गेल्या सेंड लगेच, काय विषय नाही, फक्त सपोर्ट करा.